उद्धव ठाकरेंनी पेटवायची भाषा आता सोडून द्यावी. त्यांची तेवढी कुवत नाही, त्यांच्याकडे तशी माचीच नाही. कोण आहेत ते? त्यांच्याकडे पक्ष तरी आहे का आता? कुठल्या पक्षाचे आहेत ते उद्धव ठाकरे? काय असे रोज येतात बारसूला कोणतरी बाहेरून व्हिजिटसाठी, तसा उद्धव ठाकरे आला, काय फरक पडतो? कोण आहेत कोण उद्धव ठाकरे? काय केलं कोकणासाठी? एकदा आम्हाला तुम्ही सांगा, तुम्ही ऑडिट तयार करा, कोकणासाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं, कुठली इंडस्ट्री उभी केली? जो माणूस काही न करता जर कोकणात येतो आणि इथे डायलॉग मारतो, आम्ही कशाला, आम्ही काडीची किंमत देत नाही उद्धव ठाकरेंना. तुम्ही देत असाल, आम्ही नाही देत. केलं काय त्यांनी?
तुम्ही सिरियसली घेतच नाही.
आम्ही फाट्यावर मारतो, आता याच्यापेक्षा काय बोलू?
तुम्ही सिरियसली घेतच नाही.
आम्ही फाट्यावर मारतो, आता याच्यापेक्षा काय बोलू?
तुम्ही सिरियसली घेतच नाही.
आम्ही फाट्यावर मारतो, आता याच्यापेक्षा काय बोलू?
राणे आणि ठाकरे यांचा संघर्ष इथून पुढे आणखी वाढणार आहे. मात्र यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की राणे कुटुंबातील तिघेही म्हणजे नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे सभागृहांमध्ये आहेत. नारायण राणे खासदार तर त्यांचे दोन्ही पुत्र आमदार, एक पुत्र मंत्री. आता मातोश्री बाहेर वाजणार वाजंत्री. नितेश राणे जेव्हा मंत्री नव्हते तेव्हा सुद्धा त्यांनी भोंगा राऊताला चांगलंच उघडं नागडं केलं, पेंग्विनला सुद्धा चांगलंच उघडं नागडं केलं. आता तर नितेश राणे कॅबिनेट मंत्री आहेत. विचार करा मित्रांनो, हे आता ठाकरे कुटुंबाला आणि त्या भोंग्याला कसं सडो की पळो करून सोडतील. निलेश राणे यांचा सुरुवातीला तुम्ही एक व्हिडिओ बघितला ज्यामध्ये निलेश राणे सरळ सरळ म्हटले आहेत की आम्ही उद्धव ठाकरेंना फाट्यावर मारतो. नितेश राणे आणि निलेश राणे यांचा उद्धव ठाकरे म्हणजेच कोमटराव म्हणजेच घरकोंबडे म्हणजेच महाराष्ट्राचे माजी मूर्ख मंत्री यांच्यावर असलेला राग हा अत्यंत स्वाभाविक आहे. कोणाच्याही वडिलांना जेवत्या ताटावरून उठवून जर अटक करण्यात आली तर कुठल्याही मुलाला राग येणं स्वाभाविक आहे. जर असा राग या दोन्ही पुत्रांना आला असेल तर यामध्ये वावगं काय आहे? आणि आता तो राग मनामध्ये ठेवून जर यांनी कोमटरावांना, पेंग्विनला आणि त्या नशेडी भोंग्याला धारेवर धरलं तर नवल वाटण्याचं काही कारणच नाही. nagpurच्या अधिवेशनामध्ये नितेश राणे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलत असताना निलेश राणे यांनी सभागृह गाजवलं. सभागृहामध्ये राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलत असताना निलेश राणे यांनी जे मुद्दे उपस्थित केले ते खरंच खूप महत्त्वाचे आहेत. जे मुद्दे आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर काही सेकंदांची ही क्लिप अवश्य बघा.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव Raghav Sitaram, Raghupati Raghav राजा राम पतित पावन.
प्रभू श्री रामांचं हे मूळ पवित्र राम भजन प्रत्येकानं म्हटलंच पाहिजे. ईश्वर अल्लाह तेरो नाम असलं भ्रष्ट भजन म्हणून आपली भक्ती वाया घालवू नका. तर सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम भद्रगिरीश्वर सीताराम भगत जनप्रिय सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम हे मूळ पवित्र राम भजन म्हणा. लक्ष्मणाचार्यांनी रचलेलं हे राम भजन अत्यंत सुंदर आहे. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हे राम भजनच ऐकवा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून या संपूर्ण पवित्र मूळ राम भजनाचा व्हिडिओ प्रसारित करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन शिकवा. ही आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनल्सला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. महाराष्ट्रात गोहत्या थांबली पाहिजे. गोहत्येचा व्यापार थांबवला जात नाही आणि या लोकांवर कारवाई केली जात नाही तर उद्या कोणाला तरी कायदा हातात घ्यावा लागेल अशी परिस्थिती आहे, असं सांगत आमदार nilesh rane यांनी महाराष्ट्रात गोहत्या बंदी कायदा अंमलात आणावा अशी आग्रही मागणी केली. राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेत nilesh राणेंनी हा मुद्दा मांडला. त्यांचं म्हणणं असं होतं की महाराष्ट्रात गोहत्या थांबली पाहिजे. राज्यपालांच्या अभिभाषणात जरी याचा उल्लेख नसला तरी माझ्या मतदारसंघात म्हणजेच nilesh rane यांच्या मतदारसंघात रत्नागिरी आणि बाजूच्या जिल्ह्यात हे उघड उघड होत आहे. उघड उघड गोहत्या सुरू आहे. गोहत्येचं रॅकेट उघड उघड सुरू असून उघड उघड धंदे सुरू आहेत. आंदोलनं केली तरी सुद्धा हे थांबत नाहीये. अनेक आंदोलनं झाली, या आंदोलनात गुन्हे दाखल झाले, मात्र गोहत्या थांबलेली नाही. गोहत्येचा व्यापार थांबवला जात नाहीये. या लोकांवर जर कारवाई झाली नाही तर उद्या कोणाला तरी कायदा हातात घ्यावा लागेल अशी परिस्थिती आहे. आपलं सरकार बहुमतात आहे, हिंदुत्वाचं सरकार आहे, त्यामुळे आज आपण आपल्या गोमातेचं संरक्षण करू शकलो नाही तर आपण कुठल्या सरकारकडे ही मागणी करणार आहोत? त्यामुळे सर्वप्रथम गोहत्या थांबली पाहिजे, ही तस्करी थांबली पाहिजे, गायींची जी तस्करी होतीये ती नक्कीच थांबली पाहिजे आणि या तस्करीला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आग्रही मागणी nilesh rane यांनी अधिवेशनादरम्यान मांडली. त्याचप्रमाणे nilesh rane यांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला, तो म्हणजे मच्छीमारांचा. मच्छीमारांची समस्या सुद्धा बिकट होत चाललेली आहे. मच्छीमार कधीही प्रसिद्धी झोतात येत नाहीत. कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या बोटी आहेत ज्या LED fishing करतात, त्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी धोरण आखावंच लागणार आहे. फक्त 2-4 गणवेशातील पोलिसांच्या बोटी पाठवून काहीही होणार नाही. असे प्रयोग झाले पण काही थांबलेले नाहीत. अनेकदा आपल्या मच्छीमारांवर हल्ले झाले तरी समोरच्यावर गुन्हे दाखल झालेले नाहीत. बाहेरच्या बोटींना इंधन कोण देतंय? तर खाजगी कंपन्या देतायत ना. हे थांबायला हवं. जर या लोकांना रोखलं नाही तर ते राजरोसपणे मच्छीमारी करतील आणि त्यांच्यामुळे आपल्या पारंपरिक मच्छीमारांना काहीच मिळत नाही. यावर काहीतरी उपाययोजनाही होणं अत्यंत गरजेचं आहे, असं निलेश राणेंनी सरकारसमोर सांगितलं. या पुढचा मुद्दा तर अत्यंत महत्वाचा, तो म्हणजे राजकोट किल्ल्याचा. राजकोट किल्ल्यावर जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्याचा उल्लेख निलेश राणेंनी सभागृहामध्ये केला. निलेश राणे यांचं म्हणणं असं होतं की जेव्हा पुतळा कोसळला त्यानंतर संबंधितांवर कारवाई करावी ही मागणी आमची तेव्हाही होती, आजही आहे. मात्र माझ्या अगोदर याच मतदारसंघातील प्रतिनिधी 15च मिनिटात तिथं पोहोचले. हे खरे मित्रांनो, वैभव नाईक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्या कोसळल्या अगदी 15च मिनिटात तिथं पोहोचले. त्यामुळे निलेश राणेंनी एक खूप महत्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे, तो म्हणजे हा पुतळा पाडला की पाडला याची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे. जे कोणी 15 मिनिटांमध्ये त्या पुतळ्यापाशी पोहोचले, त्या घटनेच्या ठिकाणी पोहोचले, म्हणजे वैभव नाईक, त्यांच्या सहकाऱ्यांचे CDR check करा. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांच्या आस्थेचा विषय आहे, त्यात कुठेही तडजोड आम्ही करणार नाही आणि हे जर जाणून बुजून केलं असेल तर त्यांना सोडू नका, असं सांगत निलेश राणेंनी अप्रत्यक्षपणे माजी आमदार वैभव नाईक यांच्यावर निशाणा साधलाय. यापुढे पर्यटन आणि उत्पादन क्षेत्रावर सुद्धा निलेश राणे यांनी सरकारचं लक्ष वेधलं. उत्पादनावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. ज्या गोष्टी महाराष्ट्रात उत्पादित होतात त्या परदेशातही होत नाहीत, त्याबाबत सरकारचे आभार. उत्पादन क्षेत्र हे सर्वाधिक रोजगार निर्मितीचं क्षेत्र आहे. महाराष्ट्राची इकॉनॉमी $1 ट्रिलियन पर्यंत करायची असेल तर उत्पादन क्षेत्रावर भर दिला पाहिजे. जपानमध्ये उत्पादन क्षेत्राच्या माध्यमातून $2 ट्रिलियन इकॉनॉमी पोहोचली. कोकण किनारपट्टीवरील मतदारसंघात किती पोर्ट आहेत? सरकारसोबत ज्या पोर्टचे करार झाले त्या बदल्यात पोर्टचं चाललंय काय? किती देशांसोबत व्यापार सुरू आहेत? यांचं ऑडिट व्हायला पाहिजे. निलेश राणे पुढे असं बोलले की मी ज्या भागातून येतो तिथे अनेक शेतकऱ्यांनी बांबू लागवडीचा प्रयत्न केला. सर्वाधिक जास्त पाऊस सिंधुदुर्ग जिल्ह्यात पडतो. अनेक जनावरे सह्याद्री पट्ट्यातून पायथ्याशी येतात, त्यामुळे तिथले शेतकरी बांबू लागवड करत होते. बांबू जितका उंचीवर जातो त्यानंतर तिथे कोंब येतात. हे कोंब माकडं खातात. वन विभागाने त्यावर लक्ष दिलं पाहिजे. या जनावरांचा बंदोबस्त वन विभागाने करायला हवा. शेतीचं नुकसान होतंय. वन विभाग कुठे आहे? जोपर्यंत जंगलातून आलेल्या जनावरांचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत बांबू लागवडीला प्रोत्साहन मिळणार नाही, असं निलेश राणे यांनी सांगितलं. यासोबतच पर्यटनाचे 50 स्थळ निवडण्यात आलेले आहेत. आता हे कोणत्या धर्तीवर निवडले याची काहीच माहिती नाही. आपल्याकडे सागरी किनारपट्टी आहे. जोपर्यंत पर्यटनात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत नाही तोपर्यंत काहीच खरं नाहीये. मार्केटिंग करायला आपण कमी पडतोय. आपल्याकडे दाखवण्यासारखं खूप काही आहे, पण आपण पर्यटनात मागे पडलोय. जेवढं आपण आरोग्यावर लक्ष देतो, जेवढं शिक्षणाला महत्त्व देतो, तितकंच आपण पर्यटनाला सुद्धा महत्त्व दिलं पाहिजे. जसं गोवा राज्य करतंय. आज गोवा राज्याची अर्ध्याहून अधिक अर्थव्यवस्था पर्यटनावर उभी आहे. एक दोन स्पॉट निवडले आणि ते विकसित केले असं चालणारच नाही. माझ्या मतदारसंघामध्ये देवबाग नावाचं गाव आहे. सुंदर असं जागतिक दर्जाचं पर्यटन केंद्र. समुद्र आणि नदीचा संगम तिथे होतो. तिथे 80% पर्यटक येतात. परंतु आज तिथे बंधारा बांधायचा म्हटला तरी CRZ ची परवानगी लागते. CRZ ची अडचण फार मोठी अडचण किनारपट्टीच्या गावांना आहे. तिथे एक दगड टाकायचा किंवा काढायचा तरी त्याला CRZ ची परवानगी लागते. जर उद्या सुनामी आली तर तिथे मदत कशी पोहोचवणार? रोज जमीन खचत चालली आहे. CRZ च्या अटी शिथिल कराव्यात अशी मागणी nilesh rane यांनी आपल्या भाषणादरम्यान अधिवेशनामध्ये केली. आपल्याकडे सामान्य रुग्णालय आहे. 2019 मध्ये जे सरकार आलं त्यांनी नवीन सरकारी कॉलेज आणले, पण समस्या अशी झाली की सामान्य रुग्णालयाची व्यवस्था सरकारी कॉलेजकडे वळवली जाते. 50% व्यवस्थेवर मेडिकल कॉलेज सुरू आहेत. 130 डॉक्टरांची गरज असताना आमचा जिल्हा 30 डॉक्टरांवर चालतोय. नर्सेस 400ची गरज आहे, मात्र 38 वरच सगळं काही सुरू आहे. योजनेबद्दल आपण बोलू, पण या व्यवस्थेवर गांभीर्याने विचार करावाच लागेल. मनुष्यबळाची व्यवस्था सरकारने केली पाहिजे असं आमदार nilesh rane यांनी सांगितलं. खरं तर nilesh rane यांनी जे मुद्दे उपस्थित केले मित्रांनो, ते खरंच खूप महत्त्वाचे आहेत. या सर्व सोयी सुविधा लवकरात लवकर होणं अत्यंत गरजेचं आहे. nilesh rane यांनी जे 2-3 महत्त्वाचे मुद्दे उचलून धरलेले आहेत ते खरोखरच लवकरच मार्गी लागणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला की पाडला हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. कोकण किनारपट्टीचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. मच्छीमारांचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. पर्यटनाचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे आरोग्य व्यवस्थेचा म्हणजेच मेडिकल कॉलेजेसचा, रुग्णालयांचा मुद्दा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. nilesh rane यांनी दाखवून दिलेलं आहे की ते केवळ विरोधकांवर टीका करत नाहीत, तर ते विकासात्मक कार्य करण्यासाठी काय काय उपाययोजना कराव्या लागतील यावर अधिक सक्षमपणे बोलतात. तेव्हा असे सक्षमपणे जनतेच्या हिताची कामं मार्गी लावणारे आमदार विधानसभेमध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, या बाबतीत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास जर आपल्याला साधायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना एक होऊन काम करावं लागणार आहे. सगळ्याच गोष्टी सरकारवर ढकलून जमणार नाही, आपल्याला सुद्धा जबाबदारी उचलावी लागणार आहे. स्वच्छता हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि ती स्वच्छता आपण सुद्धा राखलीच पाहिजे. नुसतंच एक दिवसासाठी स्वच्छता मोहीम चालवून किंवा स्वच्छता अभियान करून भागणार नाही, तर आपल्याला कायमस्वरूपी स्वच्छतेसाठी काम करावं लागणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपलं मन सुद्धा शुद्ध आणि स्वच्छ ठेवावं लागणार आहे. ते कसं होईल तर प्रभू श्रीरामाचं नाव घेतल्याने, प्रभू श्रीरामाचं भजन म्हटल्याने. तेव्हा प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन ऐकवा. हिंदू प्रपंच महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रपंच परिवाराशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जोडले जा. महाप्रपंचची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. त्याचं कारण असं आहे की आपल्याला अयोध्या यात्रा रामलल्ला दर्शनासकट आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नव्या कल्पना, नव्या योजना, नवे उपक्रम राबवायचे आहेत, ज्यासाठी आपल्याला एकमेकांसोबत थेट चर्चा करून आयोजन आणि नियोजन करायचं आहे. म्हणूनच महाप्रपंच या युट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.